जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची बातमी आणि खूप मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेला विद्यार्थी मित्रांनो, दुःखद बातमीसुद्धा म्हणू शकता याला. तर पहा, सर्व्हर डाऊन, वेळेत अर्ज सबमिट न झाल्याने तरुणांची आत्महत्या. आपल्याला माहिती आहे की पंधरा तारखेला खूप प्रॉब्लेम आलेल्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यामध्ये आणि खूप काही विद्यार्थी हे फॉर्म भरण्यापासून वंचितसुद्धा राहिलेल्या विद्यार्थी मित्रांनो. काही विद्यार्थी फॉर्मसुद्धा भरू शकलेले नाही, कारण की त्या दिवशी रजिस्ट्रेशनच होत नव्हतं आणि काही विद्यार्थ्यांना फॉर्मसुद्धा भरता येता आला नाही. विद्यार्थी मित्रांनो, भरण्यासाठी विद्यार्थ्यांनी दोन दोन तीन तीन तास ट्राय मारला तरी पण साईट काही चाललेली नव्हती व्यवस्थित. तर पहा, वयोमर्यादेत अखेरची संधी, पोलीस भरतीची सुरू होती तयारी. कोल्हापूरची ही न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो, न्यूज नेटवर्कने दिलेली. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणाने नैराश्यातून गळफास लावून आत्महत्या केली. हा प्रकार महाडिकवाडी, तालुका पन्हाळा येथील घरात उघडला. रंगराव बाळासो फाटक, वय अठ्ठावीस, राहणार महाडिकवाडी, पोस्ट कसबा ठाणे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. सर्व्हर डाऊनची तांत्रिक अडचण आणि कागदपत्राची वेळेत पूर्तता होत नसल्याच्या नैराश्यातून आत्महत्या केल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी दिली. पोलीस भरतीची त्याची अखेरची संधी होती. सी पी आरमधून मिळालेल्या माहितीनुसार पदवीधारक रंगराव फाटक हा महाडिकवाडी येथील आई, वडील, मोठा भाऊ आणि वहिनी यांच्यासोबत राहत होता. सैन्यदलात भरती होण्याचा त्याचा प्रयत्न अपयशी ठरला. वयोमर्यादा संपल्यानंतर त्याने पोलीस भरतीसाठी प्रयत्न सुरू केले. काही महिने तो आसुर्ले पोर्ले, तालुका करवीर येथील एका अकॅडमीत भरतीची तयारी करीत होता. वयोमर्यादेनुसार खुल्या प्रवर्गातील रंगराव याच्यासाठी पोलीस भरतीची अखेरची संधी होती. त्यासाठी तो कसून सराव करून अभ्यास करीत होता. अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी सोमवारी संकेतस्थळावर नोंदणी केल्यानंतर त्याला ओ टी पी मिळाला नाही. आपल्याला माहिती आहे की रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो व्हेरिफिकेशनचा जो मेल येत होता तोच येत नव्हता त्या दिवशी विद्यार्थी मित्रांनो, आणि तोच प्रकार या विद्यार्थ्यासोबत सुद्धा झालेला आहे. केल्यानंतर ओ टी पी मिळाला नाही, त्यामुळे तो अर्ज भरू शकला नाही. काही कागदपत्राची वेळेत पूर्तता होत नसल्याने तो निराश होता. मंगळवारी दुपारी चार वाजता वरच्या मजल्यावर छताच्या फॅनला दोरीने गळफास घेतल्याच्या स्थितीत तो वडिलांना आढळून आढळला. तातडीने गळफास सोडवून त्याला सी पी आरमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मुदतीत अर्ज भरता न आल्याच्या नैराश्यातून त्याने आत्महत्या केल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. त्याचे वडील शेती करतात तर भावाचे हार्डवेअर दुकान आहे.
भरती होऊनच लग्न करण्याचा निर्णय. भरती होऊनच लग्न करणार असा त्याचा निर्णय होता. नातेवाईकांनी आग्रह केला तरी तो लग्नास तयार झाला नाही. शेवटची संधी असल्यामुळे पूर्ण क्षमतेने प्रयत्न करून पोलीस होणारच, असे तो मित्रांना सांगायचा. मात्र सर्व्हर डाऊन आणि कागदपत्रांच्या अडचणीमुळे त्याने जीवन संपवले. मित्रांना अश्रू अनावर. पोलीस होण्याचे स्वप्न पाहून त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या उमद्या मित्राने आत्महत्या केल्यामुळे त्याच्या नातेवाईकांना आणि मित्रांना धक्का बसला. सीपीआरमध्ये शवविच्छेदन विभागाबाहेर मित्रांनी हंबरडा फोडला.